त्यांनी ते धुराचे नळकांडे संसदेमध्ये फोडले आणि त्यांचा निषेध व्यक्त केला. अशा प्रकारे बेकायदेशीर पद्धतीने निषेध नोंदवणं बसत नाही हे अत्यंत स्पष्ट आहे. त्यांना जाणीव करून दिली पाहिजे की लोकशाहीमध्ये अशा प्रकारे निषेध नोंदवता येणार नाही. अमोल शिंदे याला जी काही कायदेशीर मदत लागेल ती आपण केली पाहिजे. काल संसदेमध्ये चार नाराज असलेले युवक घुसले आणि त्यांनी स्मोक कॅनिस्टर्स घेऊन प्रवेश केला. त्यांनी ते धुराचे नळकांडे संसदेमध्ये फोडले आणि त्यांचा निषेध व्यक्त केला. हा निषेध व्यक्त करण्यामागे त्यांचा उद्देश बेरोजगारीच्या प्रश्नावर सरकारचं लक्ष वेधणे हा आहे. परंतु कायद्याच्या राज्यामध्ये अशा प्रकारे बेकायदेशीर पद्धतीने निषेध नोंदवणं बसत नाही हे अत्यंत स्पष्ट आहे. तरीसुद्धा कोणत्याही गुन्हेगारी कृतीमागे उद्देश काय हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असतो आणि या युवकांचं इंटेन्शन किंवा उद्देश कोणालाही इजा पोचवण्याचा नव्हता, तर बेरोजगारीच्या प्रश्नावर सरकारने धोरण ठरवलं पाहिजे, उपाययोजना केल्या पाहिजे आणि या महत्त्वाच्या प्रश्नाला प्राधान्यक्रम दिला पाहिजे. इतर अनेक म कमी महत्त्वाचे किंवा जे महत्त्वाचेच नाही अशा प्रश्नांवर संसदेचा वेळ वाया घालवायला नको अशा स्वरूपाचा उद्देश घेऊन ते तिथे गेलेले होते. आणि त्यामुळे मला असं वाटते की अशा युवकांचं गुन्हेगारीकरण होऊ नये, त्यांच्या कृतीचं विश्लेषण जरूर केलं पाहिजे, त्या कृतीसाठी त्यांना माफक सकारात्मक स्वरूपाची शिक्षा जरूर दिली पाहिजे, त्यांना जाणीव करून दिली पाहिजे की लोकशाहीमध्ये अशा प्रकारे निषेध नोंदवता येणार नाही. परंतु त्यांनी मांडलेला मुद्दा अत्यंत महत्त्वाचा आहे. या चार युवकांमध्ये एक युवक अमोल शिंदे हा लातूरचा म्हणजे maharashtraतला आहे आणि त्याचे आईवडील अत्यंत गरीब परिस्थितीत जगत आहेत. त्यांनी जो मुद्दा मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे त्याचा आदर करून आम्ही असं ठरवलेलं आहे की अमोल शिंदे याला जी काही कायदेशीर मदत लागेल ती आपण केली पाहिजे आणि त्यामुळे कायद्याचा मदतीचा हात आम्ही अमोल अमोल शिंदेला देऊ, त्या त्याला पूर्ण आम्ही मदत करू. एवढाच उद्देश आहे की अशा कृतीचं गुन्हेगारीकरण न होता या युवकांना प्रातिनिधिक स्वरूपाचे मागण्या करणारे हे युवक आहेत. भारतातला बेरोजगारीचा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न ते सांगू इच्छित आहेत, त्यांना घेऊन बसलं पाहिजे, त्यांच्यासोबत तोडगा काय काढायचा हे ठरवलं पाहिजे आणि त्यांना दिलासा दिला पाहिजे. तर हा असंतोष जो आहे त्याचं व्यवस्थापन होऊ शकेल. त्यांच्या मनातल्या भीतीचं आणि असंतोषाचं व्यवस्थापन करणं ही सरकारची जबाबदारी आहे. त्यांना जरूर त्यांच्या कृतीसाठी माफक शिक्षा झाली पाहिजे.
maharashtraतील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.